काळूबाई देवीला नैवेद्य दाखवताना तिखट नैवेद्य नाही तर गोड नैवेद्य दाखवावा, म्हणजेच शिरा, साटोऱ्या किंवा श्रीखंड असा नैवेद्य प्रिय आहे. अजून दूध आणि फळे सर्व देवांना प्रिय आहेत. नैवेद्य दाखवताना देवापुढे चौकोनी मंडळ करून त्यात त्रिकोणी असे चिन्ह करून मग त्याच्यावर नैवेद्याचे ताट, भांडे, पात्र ठेवून मग नैवेद्य दाखवावा. या पात्रावर तुलसी पत्र ठेवून मग तो नैवेद्य देवाला अर्पण करावा. तुलसी पत्र ठेवले की माझा यावरचा अधिकार संपला आहे आणि आता हे पूर्ण तुझे आहे हा भाव व्यक्त होतो आणि आपला अधिकार संपतो. रूप, तांबे, दगड, कमलपत्र आणि अग्नी लाकूड यापैकी एका पात्रात ठेवून नैवेद्य दाखवावा असे सांगितले गेलेले आहे. नैवेद्य दाखवण्यापूर्वी पानाच्या खाली पाण्याचे चौकोनी मंडल काढले जाते. पूर्वी जेवणासाठी केळीची पाने अथवा पानाच्या पत्रावळी वापरल्या जात होत्या. नैवेद्य देवाच्या उजव्या हाताला ठेवावा. डाव्या हाताला ठेवल्यास तो अभक्ष्य म्हणजे खाण्यास योग्य होतो. तुलसीपत्र, दुर्वा किंवा पुष्प यांनी नैवेद्याचे प्रोक्षण करावे. यांनी नैवेद्यावर पाणी शिंपडावे म्हणजे नैवेद्य शुद्ध आणि दाखवण्यास, अर्पण करण्यास योग्य होतो. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.